हा आहे अलिबाग येथील कुलाबा किल्ला आणि आता आम्ही सध्या किल्ल्याकडं चालत चाललेलो आहोत. बघा, अजून भरती नाही आहे, त्यामुळं पाणी कमी आहे आणि हा आमच्यासाठी खूपच अमेझिंग अनुभव आहे. पहिल्यांदा असं किल्ल्याकडं आम्ही समुद्रातून चालत चाललोय. अलिबाग येथील कुलाबा किल्ला. चला, थोडं अंतर राहिले की मग आम्ही पोहोचणार आहोत किल्ल्याजवळ. सुरुवातीला थोडं असलेलं पाणी आता गुडघ्याच्या वर कमरेपर्यंत आले, त्यामुळे आपण आता पटपट पाय उचलूया, किल्ल्यावर पोहोचूया. आलो, जवळच आलो आपण आता. पंधरा ते वीस मिनिटाची छान वॉक करून आता आपण कुलाबा किल्ल्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. मस्त लाटा येत आहेत बा. आलो.